आज आपण सर्व स्त्रियांच्या आरोग्यासाठी पौष्टिक असणारा 2 महिने टिकणारा पदार्थ बनवतोय. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये 1 वाटी जवस घालायचं. मंद आचेवरती तडतडेपर्यंत एक 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं. एखाद्या ताटामध्ये काढून थंड करायचं. त्याच पॅनमध्ये 3 चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळसुद्धा मंद आचेवरती तडतडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. भाजून घेतलेले तीळसुद्धा ज्या ताटामध्ये जवस काढले त्यामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवायचा. एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे धणे, 2 कढीपत्त्याच्या काड्या घालायच्या आणि पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती हे सर्व भाजून घ्यायचं. पुन्हा 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. खोबरं छान लालसर रंग येईपर्यंत सर्व साहित्य भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मस्त पौष्टिक अशी 2 महिने टिकणारी जवसाची चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा.